कोल्हापुरात करवीर विधानसभा मतदारसंघातील जनसुराज्य पक्षाचे उमेदवार संताजी घोरपडे यांच्यावर काही जणांनी जीवघेणा हल्ला केल्यानं खळबळ उडाली आहे. संताजी घोरपडे हे प्रचार दौऱ्यादरम्यान घरी परतत असताना रविवारी रात्री हा जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार संताजी घोरपडे हे रविवारी रात्री प्रचार आटोपून त्यांच्या काही कार्यकर्त्यासह कोल्हापूरला जात होते. ते मनवाड येथे आले असता त्यांची गाडी काही लोकांनी अडवली. पक्षाचे कार्यकर्ते असतील असे समजून त्यांनी गाडी थांबवली. त्यांच्याशी बोलण्यासाठी ते गाडी बाहेर पडले असता सात ते आठ जणांनी त्यांच्यावर काट्या आणि भाल्यासह हल्ला केला. या घटनेत संताजी घोरपडे गंभीर जखमी झाल्यात. त्यांच्या डोक्याला आणि हाताला गंभीर मार लागलाय. यावेळी त्यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांनी हल्लेखोरांना परतवून लावले. त्यांच्या सहकाऱ्यांनी कसाबसा हल्ला परतावून लावला. दरम्यान हल्लेखोरांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक करत पळून गेले. या प्रकरणी संताजी घोरपडे यांनी कळे पोलीस ठाण्यात जात तक्रार दिली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. हल्लेखोर कोण होते याचा शोध पोलीस घेत आहेत. तपास पथकं देखील रवाना करण्यात आले आहेत.